तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी स्वारगेट कात्रज बीआरटी मार्गाच्या कामात गैरव्यवहार केला, राजेंद्र शिळीमकर यांची चौकशीची मागणी. स्वारगेट ते कात्रज बीआरटी मार्गाच्या कामात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाला असून त्याची चौकशी करण्याची मागणी भाजपचे नगरसेवक राजेंद्र शिळीमकर यांनी केली आहे. तत्कालीन राष्ट्रवादीच्या सत्ताधाऱ्यांनी यात गैरव्यवहार केल्याचा आरोप शिळीमकर यांनी केला असून राज्य गुन्हे अन्वेषण विभागामार्फत या कामाची चौकशी करावी आणि या गैरव्यवहारामध्ये सामील असणाऱ्या दोषींवर कार्यवाही करावी अशी मागणी सत्ताधारी भाजपचे नगरसेवक राजेंद्र शिळीमकर यांनी केली आहे. पहा काय म्हणाले आहेत राजेंद्र शिळीमकर.
स्वारगेट ते कात्रज बी आर टी मार्ग ह्याच्यावरती अनेक वेळा अनेक प्रकारचे प्रयोग केले गेलेत महापालिकेकडनं. आत्ता दोन हजार सतराला दोन जानेवारी एकोणीसशे सतराला पंच्याहत्तर कोटीच्या कामाची वर्क ऑर्डर देण्यात आली. त्यानंतर आचारसंहिता लागली आणि आमची सतराच्या निवडणुका लागल्या. निवडणुका झाल्यानंतर त्या कॉन्ट्रॅक्टरनं काम सुरू केलं. सुरू केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की एक आत्ता निवडणुका झाल्या आणि कसलं काम करतोय. विचारणा केली तर माहिती घेतली तर ते असं लक्षात आलं की इलेक्शनच्या अगोदर पंच्याहत्तर कोटीचं काम अर्बन डिझाईन करून ते फुटपाथ आणि सायकल ट्रॅक करायचं. त्यानंतर आम्हाला प्रेझेंटेशन देण्यात आलं. वर्क ऑर्डर दिल्यानंतर प्रभाग समितीला प्रेझेंटेशन देण्यात आलं की तो रोड कसा होणार आहे, त्याची डिझाईन कसं. तर प्रभाग समितीला बऱ्याचशा सभासदांनी अशी रस्ता करणे किंवा त्याच्या दुरुस्ती करण्याची गरज नाही असं आम्ही सांगितलं. तरी पण प्रशासनानं न ऐकता ते काम चालूच ठेवलं. चालू ठेवल्यानंतर त्यांनी करणं गरजेचं होतं लक्ष्मीनारायण थिएटरच्या समोर, म्हणजे साई मंदिराच्या तिथे ज्या ठिकाणी भुयारी मार्ग आणि स्वारगेटचा उड्डाणपूल झाला त्या ठिकाणी नागरिकांना चालण्याची पण जागा नाही आहे, म्हणजे फुटपाथ नाही आहे. तर गरजेचं होतं की ज्या ठिकाणी नागरिकांना चालण्याची व्यवस्था नाही आहे, सायकल ट्रॅक नाही आहे, अशा ठिकाणी काम करणं गरजेचं होतं. परंतु झालं काय, ज्या ठिकाणी आवश्यकता नसताना वाळवेकर लॉनचा परि लॉनचा परिसर असेल किंवा कात्रज डेअरीचा परिसर असेल त्या ठिकाणी भव्य रस्ता आणि चांगल्या पद्धतीचं सायकल ट्रॅक आणि फुटपाथ होते. त्या ठिकाणी लाईटचे पोल चांगल्या स्थितीत होते. असं असताना देखील त्यांनी सत्तर कोटी रुपये पूर्ण त्या नको त्या ठिकाणचं खोदाई केली, नको त्या ठिकाणचं चांगला असलेला सुस्थितीत असलेला रस्ता तोडला आणि त्याच्यावरती पुन्हा तशाच पद्धतीचं काम करण्यात आलं. आमचं असं म्हणणं आहे की आत्ता तुम्ही बघितलं असेल बस स्टॉप जे बी आर टीचे केलेत, जुने बस स्टॉप तोडले आणि आत्ता लेफ्ट साईडच्या दरवाजाच्या सर्व बस आहेत. ते असताना जुने बस स्टॉप तोडले आणि राईट साईडच्या दरवाजा असलेल्या बसच्या अनुषंगाने जे बस स्टॉप करायला पाहिजे ते आत्ता केलेत. ते चौदाशे ते पंधराशे स्क्वेअर फूटचा एक बस स्टॉप आहे, म्हणजे अतिशय मोठ्या प्रमाणात बस स्टॉप केलेत. त्याच्यावरती कॉन्क्रिटीकरण करून स्लॅब टाकलेत आणि त्याच्या ऐंशी लाख रुपये बिल काढले. म्हणजे जर चौदाशे स्क्वेअर फुटाला जर ऐंशी लाख रुपये बिल निघतं तर आपण जर एखादं घर बांधलं की त्याला सगळ्या अम्युनिटी असताना घर बांधलं तरी किती खर्च केला तरी तीन हजार स्क्वेअर फुटाच्या पुढे पैसे लागत नाही. इथं अंदाजे पाच हजार रुपये स्क्वेअर फुटाने त्याचं बिल अदा करण्यात आलं. म्हणजे हा जो एक्स्ट्रा खर्च आहे किंवा इतर जो जादा खर्च झालेला आहे तो त्याचे जे एस्टिमेट करत असताना ज्यावेळेस त्याची डिझाईन करण्यात आली, ज्यावेळेस प्रशासनानं ते रस्ता करण्यासाठी जे बजेट त्याच्यात बजेट तरतूद करण्यात आली, त्यावेळेस त्याचं रेट्स, ते रेटचं कुठल्या कोणाकडनं त्याचे रेट घेतले, कसे घेतले आणि अनावश्यक असलेलं स्टील त्याला वापरलं गेलं. त्यामध्ये स्टील असं वापरलं गेलं आहे, आता मध्ये बी आर टी आणि पब्लिक रोडच्या मध्ये जो बफर झोन आहे तो त्याला झिगझॅग बॅरिकेड लावलेले आहेत, त्या पण तकलादू लावल्यात आणि त्याच्यावरती त्या बॅरिकेडवरती आदळून जवळपास पाच लोकांचा मृत्यू झालेला आहे, पंचवीस ते वीस लोकांच्या गंभीर दुखापती झालेल्या आहेत आणि हजारो लोकांच्या किरकोळ दुखापती झाल्यात की त्या पोलीस खात्यात रेकॉर्ड नाही, म्हणजे तिथं तक्रारी केल्या नाहीत, परंतु पोलीस खात्याकडनं माहिती मिळाली तर पाच लोकांचे मृत्यू झाले. म्हणजे अशा धोकादायक रस्ता करून म्हणजे जर सत्तर पंच्याहत्तर कोटी रुपये खर्च करून त्याच्यात जर मृत्यू होत असतील तर मला वाटतं की आपण नागरिकांचा पैसा उगाचच त्याची उधळपट्टी करतो आणि का खर्च करतोय. जर स्वारगेट ते कात्रजपर्यंतच्या आजूबाजूला राहणाऱ्या ज्या सोसायटी आहेत त्या अनेक वेळा आम्हाला सभासदांना विचारणा करतात की तुम्ही नाहक पैसा का खर्च करताय. आम्ही पण ते प्रशासनाला अनेक वेळा त्या संबंधित तक्रारी केल्या, परंतु प्रशासन असं सांगतं आम्हाला की आता वर्क ऑर्डर दिली की काम थांबवता येत नाही. मग अशी परिस्थिती झाली की जरी आमची सत्ता असली तरी पण हे काम आमच्या महानगरपालिकेमध्ये सत्ता येण्याच्या पूर्वीचं आहे. मग ते का करण्यात आलं? जर धनकवडीचा पूल, उड्डाण पूल जर पंचावन्न कोटी रुपयामध्ये जर पाऊण किलोमीटरचा उड्डाण पूल होतो तर मग तुम्ही सत्तर आणि पंच्याहत्तर कोटी रुपयामध्ये उड्डाण पूल का केला नाही? मग तुम्ही चांगले फुटपाथ आणि सायकल ट्रॅक तोडून तुम्ही पुन्हा जर करायचे होते तर तुम्ही नाहक पैसा घालवला. मग त्या जो विकास आहे त्या सातारा रोडचा तर तो नक्की कोणासाठी करायचा आहे किंवा कोणाच्या फायद्याचा? जर नागरिकांच्या पैशातनं करणार असेल तर त्यांना जर त्याचा उपयोग होणार नसेल आणि त्याचा मृत्यूचा जर सापळा आपण करणार असेल तर का केला गेला असा माझा प्रश्न आहे. त्यामध्ये संशय याच्यामुळे बळवतो, जर आपण वेगळं काय केलं असतं किंवा पूर्वीचे जर लाईटचे खांब, आता त्या तुम्ही जर इकडं बघितलं सातारा रोडला लावलेले जे लाईटचे पोल्स होते, लाईटच्या फिटिंग्स होत्या, त्याच्या केबल्स होत्या, करोडो रुपयाच्या केबल्स आहेत त्या त्या सातारा रोडच्या उखडल्या, परंतु आता मांजरी आणि तिकडं बी आर टी केली त्याच वेळेस इकडचे पोल लावले, तिकडे अजून चांगले आहेत. मग इकडचे खराब होते तिकडचे खराब कसे काय, ते नाही का नाही झाले, इकडचे का काढले? आणि जर तो सर्व चांगल्या स्थितीतलं जर आपण जर एखाद्या नागरिकाने महापालिकेचा एखादा रस्ता तोडला किंवा सार्वजनिक मालमत्तेचं जर नुकसान केलं तर त्याच्याकडनं दंड घेतो, त्याच्यावरती कारवाई करतो. मग अशा पद्धतीचं जर काम करणारे जे अधिकारी आहेत त्यांनी जर अनावश्यक जर काम केलं असेल तर त्यांच्यावरती माझा प्रश्न आहे की काय आपण महापालिका कारवाई करणार किंवा आयुक्त काय कारवाई करणार? चांगल्या पद्धतीचं चांगलं असलेले रस्ते, चांगले असलेले फुटपाथ, चांगले असलेले स सायकल ट्रॅक, असलेली ग्रीनरी, ग्रीनरी पण आता तुम्ही एक पीस राहिलेला आहे त्याचं पण तुम्ही पहा तिथे जाऊन, सायकल ट्रॅक आणि फुटपाथ आणि त्याची ती असलेली बफर झोनची ग्रीनरी अतिशय सुंदर आहे, सर्व तोडली आणि पुन्हा तशीच केली.
जर तेच करायचं होतं तर तुम्ही तोडले का, हा प्रश्न आहे माझा. त्या बी आर टी मार्गामध्ये सहा ते सात अंदाजे बस स्टॉप केलेत. ते बस स्टॉप करून ठेवलेत, परंतु आत्ता राईट साईडच्या बससाठी ते बस स्टॉप केलेले आहेत. परंतु आजपर्यंत गेले दीड ते दोन वर्षामध्ये लेफ्ट साईडच्याच बस तिथनं धावतात ते. तर लेफ्ट साईडच्या बस धावतात तर ते जुने बस स्टॉप तोडलेत, तर नागरिकांना आता राईट साईडचा बस स्टॉप वापरता येत नाही. मग जर बसच येणार नव्हत्या लगेच तर मग हे का करून ठेवलं, असा माझा प्रश्न आहे.
याबाबत आपल्याला काय वाटते व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि आवडली नसल्यास डिसलाईक करा. शेअर करायला विसरू नका. आमच्या अशाच बातम्या पाहत राहण्यासाठी खाली लाल रंगात दिसत असलेले सबस्क्राईब बटन दाबून आमचे चॅनल सबस्क्राईब करा. बेल क्लिक करायला विसरू नका.